आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही. त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे जिथे माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही. पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन. चेष्टा नाही करत, I am serious, मी चेष्टा करत नाही आहे. पार्लमेंटमध्ये नोटपॅड लागतो मॅडम, पर्स नाही लागती. मा पर्समध्ये कुठे पैसे देणार आहोत? तिथे नोटपॅड आणि पेन किंवा आयपॅड लागतो आणि मग पार्लमेंटमध्ये जाता येतं. आणि नवऱ्याला त्या एरियामध्ये तिथे कुठे अलाउड नसतं, कॅन्टीन में भेटो. मग तुम्हाला कसा पाहिजे खासदार, जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे? सदानंद सुळे चालतील का? सदानंद सुळेंना पाठवते, भाषण करतील, द्याल का मला मतं? कुणाकडे बघून मतं देणार, मी का सदानंद सुळे? जाणार कोण तिथे? त्याच्यामुळे विचार करून मतदान करा. कितीही सदानंद सुळेंनी उत्तम भाषण केलं तरी शेवटी पार्लमेंटमध्ये मला जाऊन बोलायचे, विषय मला तिथे जाऊन मांडायचे आणि तिथे लढायचं पण मलाच आहे. तिकडे तुमची ही महागाईचे बोलताय ना तुम्ही, maharashtra मध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत, दहा विरोधातले, अडतीस त्यांच्या बाजूचे आहेत. अडतीस पैकी एकाने तरी पाच वर्ष महागाईचा म तरी काढलाय का?
काम करायचं म्हटलं तर जो नगराध्यक्ष असतो त्याच्याशी गोडच बोलावं लागते नगरसेवकाला, त्यावेळेस त्याला निधी मिळतोय. जे मुख्यमंत्री असतात त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची असेल तर आमदाराला त्यांच्याशी जरा नीटपणेच बोलावं लागतं. वाचाळवीरांची संख्या करून चालत नाही, टीका टिप्पणी करून चालत नाही आणि कुणी कुणाची पर्स सांभाळायला जाणार नाही. तुम्ही ती काळजीच करू नका. काय बोलतात, काय करतात, काय आपण बोलतो नाही ना, त्याच्या संदर्भातलं ते तुम्ही मी बरोबर करतो. तुम्ही फक्त घड्याळाचं बटन दाबा, बाकीचं. आत्ता आम्ही आमच्या सगळ्या महिला आहेत, काही माझ्या आईच्या वयाच्या आहेत, आम्ही काल काय निर्णय घ्यावा? पंच्याहत्तर वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, कुणी केलं? काल आम्ही केलं अजित आशाताई आनंदराव पवार. आईचं नाव हे आता प्रत्येक वेळेस इथलं प्रत्येकाने लावायचं. आज आईचा मान सन्मान केला ना आपण. बापाचं पण महत्व तेवढे, पण बापापेक्षा थोडं आईचं महत्व जास्तच आहे, हे खरं आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या घमासान सुरू झालेला आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात लोकसभेसाठी लढाई होणार हे आता निश्चित झालेलं आहे. एकीकडे अजित पवार सुप्रिया सुळेंना पराभूत करण्यासाठी फिल्डिंग लावताना दिसतात, तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी देखील आता थेट अजित पवारांवरती वार करायला सुरुवात केलेली आहे. पुण्यातील वडगाव भागात सुप्रिया सुळेंचं एका कार्यक्रमात भाषण झालं. या कार्यक्रमात बोलत असताना सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवार किंवा अजित पवार यांचा कुठेही उल्लेख केला नाही, मात्र त्यांच्या रोख त्यांचा जो रोख होता तो स्पष्टपणे त्यांच्या दिशेनेच होता. अजित पवार हे सुनेत्रा पवार यांना सोबत घेऊन बारामतीतील विविध कार्यक्रमांना हजेरी लावताना दिसतात. त्यातच त्याचाच आधार घेत सुप्रिया सुळेंनी आज अजित पवार यांच्यावरती पलटवार केलेला आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार. सुप्रिया सुळे म्हणाल्यात की माझ्या खासदारकीवर माझं घर नाही चालत, कशाला चालायला पाहिजे. मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय की नवऱ्याचं काम तिकडे, इकडे नाही. आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही. कशाला माझ्या नवऱ्याने तुम्हाला असं केलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्यात. तर नवऱ्याने भाषण केलेलं चालेल का असं देखील त्या म्हणाल्यात. पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्याने कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही. ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्याने यायचं पार्लमेंटमध्ये. बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन. मी चेष्टा करत नाहीये, मी गांभीर्याने बोलते असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. आणि अशा पद्धतीने त्यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवारांना टोला लगावलेला आहे. नवरा कॅन्टीनमध्ये. सुप्रिया सुळे पुढे काय म्हणाल्यात ते बघूयात. मॅडम, पार्लमेंटमध्ये नोटपॅड लागतो, पर्स नाही चालत. पर्समध्ये कुठेही पैसे देणार आहात तिथे नोटपॅड, पेन किंवा आयपॅड लागतो आणि मग पार्लमेंटमध्ये जाता येतं. नवऱ्याला त्या परिसरात कुठेही परवानगी नसते. कॅन्टीनमध्ये बसा. मग तुम्हाला कसा खासदार पाहिजे? जो तिथे बोलणारा पाहिजे की नवरा बोलणारा पाहिजे? सदानंद सुळे चालतील का? भाषण करतील? घ्याल द्याल का तुम्ही मतं? असं त्या म्हणाल्यात. आणि कुणाकडे बघून मतं देणार, मी की सदानंद सुळे? जाणार कोण तिथे? त्यामुळे विचार करून मतदान करा. सुप्रिया सुळे किती धा-, आज सदानंद सुळे उत्तम भाषण केलं तरी शेवटी पार्लमेंटमध्ये जाऊन मला बोलायचं आहे, विषय मलाच जाऊन तिथे मांडायचे आहेत आणि तिथे लढायचंही मलाच आहे असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांकडून सुरू असलेल्या प्रचाराला उत्तर दिलं आहे. अडीच वर्ष नगरपालिका महानगरपालिका निवडणूक न झाल्याने जनतेने कुणाकडे जावं हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यामुळे नगरसेवकांची निवडणूक लवकरात लवकर घ्यावी अशी मागणी देखील सुप्रिया सुळे यांनी यावेळेस केलेली आहे.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी करण्यात आलेली आहे. यावर देवेंद्र फडणवीस कोणतीही त्यांनी सध्या भाष्य केलेलं नाही आहे, पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ताबडतोब उत्तर दिलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयामुळे नगरसेवकांच्या निवडणुका रखडल्या आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. पुणे महानगरपालिका मल्टीस्पेशालिटी हिलिंग रुग्णालयाचं भूमिपूजन माळवाडी परिसरात करण्यात आलं होतं आणि या निमित्ताने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, आमदार भीमराव तापकीर हे मंडळी उपस्थित होते. मंचावर असून देखील अजित पवार आणि सुप्रिया सुळेंनी एकमेकांशी बोलणं ह्यावेळेस टाळल्याचं बघायला मिळालं. तर मंडळी, पर्सवरून चाललेलं राजकारण, संसदेत पर्स सांभाळणार का या एका मुद्द्यावरून चाललेलं हे एकमेकांचे चिमटे आणि राजकारण आता पुढे बारामतीमध्ये किती मोठं स्वरूप घेतं हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि बारामतीमधून येणारा खासदार कोण असेल, सुप्रिया सुळे आपला गड वाचवू शकतील का, किंवा अजित पवार आता पुन्हा एकदा नव्याने प्रयत्न करून पार्थ पवारांचा पराभव हा मनात ठेवून जर सुनेत्रा पवार ह्या उभ्या असतील निवडणुकीसाठी तर त्यांना जिंकून आणू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.